तर नमस्कार मित्रांनो आणि बहिणीनो, मी राहुल जवादे, RJ Marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी बातमी समोर येत आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या 1183 महिलांवर आता शासनातर्फे कारवाई करण्यात येणार आहे आणि त्यांच्याकडून लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेली जी रक्कम आहे ती रक्कम सुद्धा वसूल करण्यात येणार आहे. तर अशा कोणत्या महिलांवर कारवाई करण्यात येणार आहे व अशा कोणत्या महिलांकडून ही रक्कम परत घेण्यात येणार आहे याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये समोर पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक जरूर करा व असेच महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ऑन करून घ्या, जेणेकरून अशीच माहिती सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचत राहणार. चला तर मग जास्त वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, लाडकी बहीण योजनेची आता पडताळणी सुरू झालेली आहे आणि या पडताळणी दरम्यान 1183 महिला ह्या सरकारी कर्मचारी असून लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असल्याचे आता शासनाच्या निदर्शनात आले आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये अगोदरच असे नमूद करण्यात आले होते की शासकीय कर्मचारी किंवा शासकीय सेवेत कार्यरत असलेले महिला लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये पात्र नाही असे नमूद करण्यात आले होते. तरी सुद्धा भरपूर सरकारी कर्मचारी महिलांनी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरले आणि लाडकी बहीण योजनेचे भरपूर प्रमाणात अर्ज आले असल्याने त्यावेळी योग्य पडताळणी न करता भरपूर अर्ज मंजूर करण्यात आले व त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ सुद्धा देण्यात आला. पण आता लाडकी बहीण योजनेची पडताळणी सुरू झाली आहे आणि आता लाडकी बहीण योजनेच्या पडताळणी दरम्यान 1183 महिला या सरकारी कर्मचारी असून लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असल्याचे शासनाच्या निदर्शनात आले आहे आणि आता 1183 महिलांवर कारवाई करण्यात येणार आहे आणि त्यांच्याकडून लाडकी बहीण योजनेचा जो लाभ घेतला आहे ती रक्कम सुद्धा त्यांच्याकडून वसूल करण्यात येणार आहे. आणि एवढेच नाही तर त्यांच्याकडून लाडकी बहीण योजनेचा लाभ घेऊन दोषी ठरलेल्या महिलांना शिक्षा म्हणून त्यांचे वेतनवाढ सुद्धा रोखल्या जाऊ शकते किंवा त्यांची पदोन्नती सुद्धा रोखल्या जाऊ शकते. तर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेऊन शिस्तभंग केलेल्या सरकारी कर्मचारी महिलांवर या प्रकारे कारवाई करण्यात येणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा व असेच माहितीचे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मी राहुल जवादे पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.